mumbai मध्ये नुकतंच टोरेस कंपनीनं गुंतवणुकीच्या नावाखाली लाखो लोकांना फसवलेलं आहे. हे प्रकरण ताजं असताना आता असाच प्रकार छत्रपती Sambhajinagar मध्ये घडलाय. चांगल्या परताव्याचा आमिष दाखवून गुजरातच्या Quick Start या कंपनीनं तब्बल पस्तीस कोटींचा गंडा नागरिकांना घातलाय. नागरिकांची फसवणूक करत कंपनीच्या अधिकाऱ्यांनी धूम ठोकली आहे. Quick Start कंपनीनं नागरिकांना कसं लुटलंय बघूया.
टोरेसनंतर आता Quick Start कडून गंडा. Sambhajinagar मध्ये पस्तीस कोटींची फसवणूक. गुंतवणूकदार आमिषाला भुलले आणि फसले. mumbai त टोरेस कंपनीनं गुंतवणूकदारांना घातलेल्या गंडाचं प्रकरण अद्यापही ताजं आहे. त्यातच Sambhajinagar मध्ये सुद्धा अशाच एका कंपनीची भामटेगिरी समोर आली. Sambhajinagar मध्ये Quick Start twenty four या कंपनीनं जिल्ह्यातल्या तब्बल आठशेच्या वर नागरिकांची आर्थिक फसवणूक केली. दोन हजार तेवीस पासून हा सगळा प्रकार सुरू होता. गुंतवणुकीवर मोठ्या परताव्याचं आमिष दाखवत कंपनीनं हा गंडा घातलाय. धक्कादायक म्हणजे एकट्या Sambhajinagar मध्ये तीन कार्यालयांमधून या कंपनीचा गोरखधंदा सुरू होता. गुंतवणूकदारांना आमिष दाखवण्यासाठी कंपनीनं तीन आलिशान ऑफिस थाटले होते. कमिशन तत्वावर काही एजंटची सुद्धा नेमणूक करण्यात आली होती. गुंतवणुकीवर मोठ्या परताव्याचं आमिष दाखवण्यात आलं. गुंतवणूकदारांना परदेशात सहल आणि महागड्या गिफ्टचं आमिष देण्यात आलं.
पैसे इन्वेस्ट किए. कुछ हमारे लाभार्थियों को तीन से चार महीने पैसे आए, लेकिन बाद में पैसे आना बंद हो गए. हमारा पीरियड दस बारह महीने दस दस दिन का था. जब पीरियड खत्म होगा तो हम उनके पास गए, हमने कहा कि हमारा पीरियड खत्म होगा, हमारे हमारे पैसे वापस कीजिए. तो उन्होंने बहाने बनाना चालू कर दिया कि आज देंगे, कल देंगे, परसों आओ. तो उनके हिसाब से हम चक्कर मारते रहे ऑफिस में. बाद में पता चला कि उनका ऑफिस ही बंद हो गया.
धक्कादायक म्हणजे ज्यांनी यात गुंतवणूक केली त्यांचे डॉक्युमेंट्स थेट गुजरातमधून नोटरी करून घेतले जात होते. या प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर company संचालक हर्षल गांधी आणि प्रतीक शहा फरार आहेत, तर स्थानिक व्यवस्थापकांना पोलिसांनी अटक केली आहे.
स्टार्ट ट्वेंटी फोर या नावाची एक company स्थापन करण्यात आली. त्याचे दोन ब्रँचेस, दोन कार्यालय शहरामध्ये चालू करण्यात आली. प्रत्येक कार्यालयाला एक मॅनेजर ठेवण्यात आलेला होता. एकूण चार आरोपी या गुन्ह्यामध्ये आहेत. चारपैकी दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि दोन आरोपींचा तेवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे.
सध्या नागरिकांना सगळं झटपट हवंय, त्यातही गुंतवणुकीचा परतावा झटपट आणि अधिक मिळाला तर अशाच नागरिकांना फसव्या कंपन्या जाळ्यात ओढतात आणि आर्थिक फसवणूक करतात. त्यामुळे कुठेही कोणत्याही योजनेत पैशांची गुंतवणूक करत असाल तर त्याची शहानिशा आणि चौकशी नक्की करा. विशाल करवळे, झी चोवीस तास, छत्रपती Sambhajinagar.